आता मी कढई ठेवलेली आहे गरम करायला, तर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे एक चमचा तूप. असं तूप मी त्याच्यात टाकून घेते आणि याच्यामध्ये मी पहिले टाकणार आहे ड्रायफ्रूट. हे असं ड्रायफ्रूट मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हे ड्रायफ्रूट असं छानसं आपण तुपामध्ये त्याला तळून घ्यायचं आहे.
खाल्लं? चांगलं होतं? गरम होतं? आता होतं ना गरम?
आता हे आपलं ड्रायफ्रूट बघा छान असं तळलं गेलं आहे.
तिथे पोचलं तरच खायचं ना.
हे बघा, हे छान असं तळलं गेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत खोबरं.
मग जेवलास की नाही आता?
आता याच्यामध्ये आपण खोबरं टाकून घ्यायचं आहे. असं खोबरं टाकून त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ.
ते घरचे फोटो पाठवून ठेव मग तुला बघायचे.
याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत असा गूळ आणि हे गूळ टाकून ना आपण चांगलं त्याला एकजीव करून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आता हा गूळ इकडे शिजेपर्यंत हे सारण मी आता एकीकडे ना गरम पाणी करायला ठेवते. त्याच्यामध्ये आपण आपलं जे तांदळाचं पीठ आहे ते उकडून घेणार आहोत. आता याला चांगलं व्यवस्थित होईपर्यंत शिजेपर्यंत मी पाणी गरम करायला ठेवते. आता मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ.
काय ग्राफची स्पेलिंग ग्राफ ग्राफ
चवीप्रमाणे याच्यात असं मीठ टाकून घ्यायचं आपण
काय D R graph
आणि थोडंसं तूप टाकायचं ह्या पाण्यामध्ये, जेणेकरून आपले मोदक एकदम सॉफ्ट होणार.
D R A P H.
आता ह्या पाण्याला उकळी आली की त्यात मग आपण आपलं तांदळाचं पीठ आहे ते सोडायचं. आता ह्या आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, तर त्याच्यात आपण थोडं थोडं करून तांदळाचं पीठ सोडणार आहोत. आणि ह्या पाण्यामध्ये जेवढं पीठ बसेल ना तर तेवढं आपण ते हे करायचं आहे, टाकायचं आहे.
त्याला असं व्यवस्थित सगळं असं हलवून घ्यायचं आहे. पाणी आणि पीठ याचा एकजीव चांगला करून घ्यायचा. एकदम परफेक्ट झालेला आहे. पाण्याचा अंदाज आणि पिठाचा अंदाज एकदम बरोबर झाला आहे. पाणी पण कमी पडलं नाही आणि पीठ पण जास्त झालं नाही. एकदम छान, एकदम परफेक्ट अंदाज झाला आहे पाणी आणि पिठाचा. हे बघा, हे पीठ आपण चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला आपण आहे ना वाफेमध्ये पाच मिनिटं वाफ देणार आहोत. आता याला पाच मिनिटं वाफेत ठेवूया. आता आपलं सारण पण छान असं रेडी झालेलं आहे आणि एकीकडे आपलं पीठ पण रेडी झालेलं आहे. तर मी आता घेणार आहे मोदक बनवायला. हे बघा, आपलं सारण पण कसं छान झालं आहे. ड्रायफ्रूट कसं दिसतंय ना त्याच्यात मध्ये मध्ये. चला मग आता आपण घेऊया मोदक करायला. ही आपली वेलची आणि जायफळची पूड टाकायची राहिली होती ना, ती आता आपण अशी टाकून व्यवस्थित ते हलवून घेणार आहोत. मी हे ताटाला ना असं तूप लावून घेतलं आहे जरासं, आणि मी हे ना आता चाळणीमध्ये उकडणार आहे. तर ह्या चाळणीला पण मी असं व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे, कारण हळदीच्या पानावर उकडतात, पण आता हळदीचे पानं हे काय सगळं मुंबईमध्ये ह्या गोष्टी लवकर भेटत नाही, आणि कधी असेल तर मी भेटले मला तर मी कधी कधी हळदीच्या पानावर पण उकडते. तर हे पीठ आधी मी सगळ्यात आधी हे मळून घेणार आहे व्यवस्थित. याला असं थोडंसं तुपाचा हात लावून हे पीठ असं छान मी मळून घेणार आहे गरम गरम. हे पीठ आता एकदम गरम आहे, तर हे गरम गरम व्यवस्थित मळून मी एकजीव करून घेणार आहे. थोडासा मी गरम आहे म्हणून पाण्याचा हात लावते, असं पाण्याचा हात लावते जरासा, कारण पीठ खूपच जास्त गरम आहे. याला असं व्यवस्थित सगळं हे पीठ गरम गरमच असं मळून घ्यायचं.
पिठाच्या जर अशा एखाद्या गाठी झाल्या असेल तर हे सुकं पीठ काढून टाकायचं. असं छान एकजीव करून आपल्याला असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. असं सगळं छान आपण मळून असं सगळं व्यवस्थित आपलं मळून झालेलं आहे हे पीठ. आता आपण याचे घेणार आहोत मोदक करायला. आता हे करताना आपल्या हाताला पीठ चिपकू नये म्हणून आपण थोडंसं मी घेतलं आहे तूप लावून, असं तूप लावून घ्यायचं. आणि आपण हे गरम गरम करतो ना तर लवकर ते व्यवस्थित केल्या पण जातात गरम गरम पिठामध्ये. लास्ट टाइम ना त्या व्हिडिओमध्ये माझी ही क्लिप व्यवस्थित नव्हती आली, तर मी ही क्लिप पुन्हा रिपीट केली आहे. आणि हे पीठ ना आता गरम गरम असतानाच आपण मोदक करायला घ्यायचे, तर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण करू शकतो. आपल्या हाताला पीठ चिपकू नये म्हणून आपण थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं. आपल्याला हवं तेवढं सारण याच्यामध्ये आपण भरून छान असा आकार देऊन घ्यायचा आपल्याला हवा तसा. आपल्याला असे बनवता येत नसेल तरी काही हरकत नाही, असं बघून बघून आपण ट्राय करायचे, कारण उकडीचे मोदक खायची मजाच वेगळी असते. हे मोदक बनवायला बी मज्जा येते आणि खायलाही मज्जा येते, त्यामुळे करायचे कधीतरी हौशीने.
असं सारण व्यवस्थित भरायचं भरपूर, काही प्रॉब्लेम नाही, काही एवढे तुटत नाही ते, कारण आपण सारण जास्त टाकलं की ते खायला पण छान लागतं.
पीठ उरलं आहे तर ह्या पिठाची मी बनवणार आहे तांदळाची भाकरी आणि हे जे सारण उरलं आहे याचे मी बनवणार आहे उद्या करंज्या. याच्या करंज्या पण खूप छान होतात. आता हे पाणी झालेलं आहे गरम. आता ही चाळण आपण त्याच्यावरती ठेवणार आहोत आणि दहा मिनिटं याला चांगली व्यवस्थित उकडून घेणार आहोत. दहा मिनिटानंतर याला आपण बघूया. दहा मिनिटांमध्ये ते खूप छान उकडले जाणार आहेत. आता आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहे. गरम आहेत ना अजून. कसे झाले नक्की मला कमेंट्समध्ये सांगा, मला जमले की नाही म्हणून. आणि आता मी एक एक करून सगळे काढून घेणार आहे आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहे. हे बघा व्यवस्थित झाले आहे, कारण कच्चे असते ना मग ते चिपकले असते, हे आपले बिलकुल चिपकत नाहीये. हे बघा आपले उकडीचे मोदक किती छान झालेले आहे. तुम्हाला जर नक्की आवडले असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आता आपण भेटूया नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.